आई, सून आणली.
सून आणली?
हा.
कोणाच्या परवानगीने आणली?
अशीच आणली, आवडली म्हणून.
तुला काही आवडलं उद्या? हा, विचार घेतला का तो माय करू का नको म्हणून?
बया, बरीच मोठी सून आणली बाय.
आता काय करावं मग?
काय करा म्हणजे मग आई बाप मेले होते का?
आता आणली, पसंत झाली. आता जरा जमाना वेगळा आहे जरा.
तो आता आणली ना, तर तिला इकडं आण आणि तू चालता हो इथून.
हा. हा.
बाहेर जा, तिकडं ड्युटीला जायचं.
हा, जाईन ना मी.
ठीक आहे.
हा.
पाय बिया पडत काय वळण आहे का नाही? आणि बस खाली.
हिच्या मंगलायचं पहिलं.
आणि हा बघ, त्या सासूच्या बी पाया पड, ती तुला सासू लागाती.
पाय पडते का नाही?
इकडे जाऊन कर. मी काय म्हणते तुला, ऐक, पदर नीट घे. आमची तर अशी पद्धत नाहीये. आणि हा बघ, तुला मी सांगते कसं वागायचं. मी म्हणन तसंच वागायचं, अंतर खाली राहायचं. हा, आणि मी कोणाचं ऐकायचं नाही. ही अशी म्हणे ती, मी म्हणन तसं वागली पाहिजे, समजलं ना? आणि चल, पाय दाब, चाल.
ए, हसू हसू नको, ए, हसू नको.
पायात काय लावली बसली? चहा कर, उठ.
बशी नाही दोन कप आण, दोन हातात.
बस खाली. चहा पिते, थोबाड करत बघ आता. धर, उचल, मुंग्या लागत्या त्याला. अगं, काय करते? हा, तू बोला कशी काय चोरून खाती का काय? हा, मग बोलत कशी नव्हती तू? हा, मी कवा झाका मारते तुला, तू बोलली काय शब्द तरी? आई चोरून खात असन.
नाही हो, कायची चोरून खाती हो?
अहो, हिच्या बापाच घरी काही भेटलं असतं तर अशी जाड झाली असती? हिच्या बापाच घरी, हिच्या बापाच घरी काही भेटलं का तिला?
किती जाड आहे ती.
हा?
किती जाड आहे बघा ना ती.
कशाची जाड आहे? माझ्या पोराला शोभ होता, मला ही पटलीच नाही, पण आता काय आहे?
चांगली हो, चांगली आहे.
हा, चांगली आहे. मग कशी सून केली असती माहिती आहे का तुम्हाला?
कशी?
तू टॉप कर रे, बंद करते.